यार लेस गरीब घरात जन्म झाला वाटत याच्याकडे डायपर आवड पैसे नाहीये म्हणून बाहेरून गेले माझ्या डुंगाले ते बी मथाराचे खराब लुगड्याचे देवा टाटा अंबानीच्या घरातरी जन्म द्यायचा गोट्या काय करू राहिला बा हे पाय दाडी आले तु दाडी चालून दाखव मला चालून अरे नाही चालतयत मला अजून कशाला बलजबरी करू राहिले गिली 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 गेली गिली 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 गेली पाघर कर तुम्ही सगळे ज्या होते गिली गिली गेली आलेले गिली गेली आलेले ले रागे तुम्हाला अशी लोकायचा पल्ला पल्लू म्हणून काही करता येत नाही ते आलाव चल इकडे का टिपका लावते त्याच्या गालावर मग नजर होणार रे त्याला कोणाची अहो माय मला कुठे नजर उरायली इतके चांगला दिसतो का मी तुमच्या दोघांच्या खराब तोंडाची बेरीज करून वळली मी चला याला जस झोपू घालते हा हे पटलं बो आपल्याला कावाची झोपी आले यग यग गाई बा झोपी जाई अय गोट्या झोपला का